मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मागील काही दिवसांपासून मनोज जरांगे सतत आंदोलन करत असताना आरक्षणाचा प्रश्न अजूनही सुटला नाही.
दुसरीकडे मराठा आरक्षण मिळत नसल्याने एकामागून एक तरुण आपले आयुष्य संपवत असल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पैठणच्या आपेगाव येथील एका तरुणाने गळफास घेऊन आत्महत्या केली. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी त्याने आत्महत्या केली असून त्याच्याजवळ एक सुसाईड नोट देखील मिळून आली. ज्यात मराठा आरक्षणासाठी आत्महत्या करत असून माझ्या मुलाने नेत्यांच्या नादी लागू नयेत असा उल्लेख आहे. सोपान भागवत औटे वय वर्ष 40 असे आत्महत्या करणाऱ्या व्यक्तीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आपेगाव येथील सोपान भागवतराव औटे यांनी गट क्रमांक 316 मधील शेतात लिंबाच्या झाडाला सोमवारी सकाळी 8 वाजता गळफास घेतली. याबाबत माहिती मिळताच पैठण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मृतदेह खाली उतरवून पैठण येथील शासकीय रुग्णालयात दाखल केला. पंचनामादरम्यान पोलिसांना एक चिठ्ठी मिळाली. त्यात माझा मृत्यू वैयक्तिक कोणाचा काहीही एक संबंध नाही. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या नाकातून रक्त आले तरीही सरकारला आरक्षण देत नाही. या सरकारचा निषेध म्हणून मी आत्महत्या करीत आहे, असा उल्लेख आढळला. तर याबाबत पोलीस पुढील तपास करीत आहे. या सुसाईड नोटमध्ये मी सोपान औटे, माझ्या मृत्यू वैयक्तिक कुणाचा काहीही एक संबंध नाही. मराठा योद्धा मनोजदादा जरांगे यांच्या नाकातून रक्त आले तरीही सरकारला आरक्षण देत नाही. म्हणून मी या सरकारचा निषेध म्हणून आत्महत्या करीत आहे. माझा मुलगा आधी संतांच्या देवाच्या नादी लाग बाळा, कोणत्या नेत्याच्या नादी लागू नको, असे लिहिले होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.